न्याय प्रकाश ग्रंथ में पेज नंबर पाँच सौ बीस और पाँच सौ बीस के बीस पाँच सौ बीस पेज नंबर पर,
मराठी.
हा पाचशे वीस पानावर पेजवर वरून पाच सहा ओळी सोडून पॅराग्राफ सुटलेला आहे तिथून स्वात्मव्यावर्तक. तर विषय हा चालू आहे की सात पदार्थापैकी द्रव्य, गुण, कर्म, सामान्य एवढ्याचा विचार झाल्यानंतर क्रमप्राप्त विशेष नावाचा जो पदार्थ आहे पाचवा, त्याचं विवेचन चालू आहे. तर काल आपण त्या विशेषाचं लक्षण वगैरे सारं बघितलं आणि लक्षण करताना शेवटचं लक्षण केलं होतं की तो विशेष कसा आहे, स्वतो व्यावर्तक आहे. दुसऱ्याला सुद्धा ज्याच्या आश्रयात राहतो त्याला सुद्धा स्वतःच्या महात्म्यानेच इतरापासून वेगळं करून दाखवतो आणि स्वतःच्या ठिकाणी सुद्धा इतर विशेषापासून किंवा इतर पदार्थापासून भेद करण्याला कारण तो स्वतःच आहे. हीच गोष्ट आता इथं सांगितल्या जात आहे. स्वात्मव्यावर्तक किंवा सो विशेष जैसे स्वाश्रयभूत नित्य द्रव्य का दुसरी नित्य द्रव्य ते स्वतःही व्यावर्तक होवे. ज्याप्रमाणे तो विशेष स्वाश्रयभूत स्वविशेष त्याचा आश्रयभूत द्रव्य त्या द्रव्याला दुसऱ्या द्रव्यापासून वेगळं करून दाखवतो. कोण? विशेष.
विशेष.
स्वाश्रयभूत नित्यद्रव्य का दुसरे नित्यद्रव्य ते स्वतःही व्यावर्तक होवे. तैसे सो विशेष ता स्वाश्रयभूत द्रव्य ते अपना भी स्वतःही व्यावर्तक होवे. त्याचप्रमाणे तो विशेष स्वाश्रयभूत स्वविशेष त्याचा आश्रयभूत द्रव्य त्या द्रव्यापासून सुद्धा स्वतःला वेगळं करतो आणि इतर विशेषापासून सुद्धा स्वतःला वेगळं करतो.
विशेष. द्रव्य.
त्यालाही कारण कोण? तो स्वतःच.
विशेष स्वतः.
स्वाश्रयभूत द्रव्य ते अपना भी स्वतःही व्यावर्तक होवे. जैसे विशेष अनुमान देऊ राहिले, विशेष द्रव्यात भिन्न विशेषात, हा विशेष त्याचा आश्रय जो द्रव्य त्याच्यापासून वेगळा आहे.
भिन्न आहे.
का बरं? विशेष आहे म्हणून.
विशेष म्हणून.
अर्थ यह यह विशेष द्रव्य ते भिन्न आहे, विशेष होणे ते, किंवा सो विशेष दुसरे विशेष ते अपना भी स्वतःही व्यावर्तक होवे. यह विशेष दुसऱ्या विशेषापासून स्वतः सुद्धा काय आहे, भिन्न आहे, पण त्याला व्यावर्तक करणारा कोण?
व्यावर्तक. विशेष.
स्वतःच.
सो विशेष दुसरे विशेष ते अपना भी स्वतः ही व्यावर्तक होवे. जैसे अनुमान देतात, एतत् विशेषः तद विशेषात भिद्यते, एतद विशेषात, ठीक आहे ना, पक्ष आहे एतद विशेष हा विशेष, तद विशेषात भिद्यते त्या विशेषापासून भिन्न आहे.
एतद् विशेष भिन्न आहे.
का बरं?
एतद् विशेषात
एतद विशेषात अर्थ यह विशेष तिस दूसरे विशेष ते भिन्न है, एतद विशेष होने ते. इस प्रकार ते सो विशेष अपने स्वरूप करके ही अपना दुसरे विशेष ते व्यावर्तक है. आपल्या स्वरूपानेच काय दुसऱ्या विशेषापासून स्वतःचा स्वतःच ठिकाणी काय व्यावर्तकपणा सिद्ध करतो, भिन्नपणा. ता विशेष को ता इतर भेद की सिद्धि करने वास्ते स्वनिष्ठ इतर विशेष की अपेक्षा रहती नहीं. लागलं. ता विशेष को ता इतर भेद की इतरापासून भिन्न करण्या भिन्न भिन्न भेदाची सिद्धी करण्यासाठी इतर भेद की सिद्धी करणे वास्ते स्वनिष्ठ इतर विशेष की आपल्या ठिकाणी दुसऱ्या कोणत्या विशेषाची किंवा आणखीन कोणत्या धर्माची गरज पडत नाही.
साठी नाही.
स्वनिष्ठ इतर विशेष की अपेक्षा रहती नहीं. लागलं एवढं. जो कदाचित ता विशेष को ता भेद की सिद्धि करने वास्ते स्वनिष्ठ दूसरे विशेष की अपेक्षा मानिए तो लागलं तो ता दूसरे विशेष को भी अपने भेद वास्ते किसी तीसरे विशेष की अपेक्षा होवेगी, ता तीसरे विशेष को भी अपने भेद वास्ते किसी चतुर्थ विशेष की अपेक्षा होवेगी. इस प्रकार आगे आगे विशेष की अपेक्षा मानने करके अनवस्था दोष की प्राप्ती होवेगी.
हो.
समजा एका विशेषाला जरूरत पडत असेल की इतरापासून आपण भिन्न आहोत हे सिद्ध करण्यासाठी दुसऱ्या विशेषाची जर जरूरत पडली तर तोही विशेष, त्याला भिन्न करण्यासाठी आणखीन दुसरं काहीतरी, त्याला भिन्न करण्यासाठी त्याच्यावर आणखीन विशेष, म्हणजे काय होईल मग?
अनवस्था.
अनवस्था होईल. म्हणून इथं अनवस्था दोष मानून हे मानण्याची गरज नाहीये, अनवस्था दोष घ्यायचाच नाही. मग काय, तो स्वतःच काय आहे?
व्यावर्तक.
व्यावर्तक आहे, स्वतः व्यावृत्तत्व हा त्याचा स्वभावच आहे, स्वरूपच आहे. यात ते म्हणून पूर्वोक्त रीतीसे ता विशेष को स्वरूप तेही व्यावर्तक मान्या चाहिए. स्वरूपानेच तो काय आहे?
व्यावर्तक.
व्यावर्तक आहे. ता स्वतो व्यावर्तकत्व मान्य विषय, स्वतो व्यावर्तकत्व मानण्यासाठी मान्यामध्ये ता अनवस्था दोष की प्राप्ती होती नाही. लागलं की नाही? जर दुसरा कोणी व्यावर्तक मानला विशेषाचा तर काय होते? अनवस्था दोषाची प्राप्ती होते. परंतु स्वतःच व्यावर्तक मानल्यामुळे अनवस्था दोषाची प्राप्ती होत नाही.
नाही.
नित्य अनंत और अतींद्रिय विशेष का अनुमान. विशेष कसा आहे? नित्य आहे, अनंत आहे, अनेक आहेत, एक नाही, अनंत आहेत, हम्म आणि पुन्हा अतींद्रिय आहे.
अतींद्रिय
इस प्रकार के उक्त तीन लक्षणों करके लक्षित सो विशेष पदार्थ परमाणु आकाशादिक नित्य द्रव्य विषय ही परमाणु आकाशादिक नित्य द्रव्यांच्या ठिकाणीच समवाय संबंध करके रहे है.
ठिकाणी
द्योणुकादिक अनित्य द्रव्य विषय सो विशेष रहता नहीं.
नाही.
द्योणुकादिक अनित्य द्रव्या ठिकाणी राहत नाही कोण? विशेष.
विशेष.
और ते परमाणु आकाशादिक नित्य द्रव्य अनंत आहे. अनंत म्हणजे असंख्यात आहे. यात ते विशेष भी किती झाले मग?
अनंत.
अनंत झाले, अर्थात असंख्यात आहे. और ते विशेष ते और ते विशेष ती नित्य द्रव्यों की न्यायी उत्पत्ती विनाश ते रहित होणे ते नित्यही होवे. ते नित्यद्रव्य जसं नित्य आहे, ज्याच्या आश्रयाने ते विशेष राहतात ते द्रव्य जसं नित्य आहे तसं विशेष सुद्धा कसे आहेत? नित्य आहेत. कोई भी विशेष अनित्य होता नहीं. और ते विशेष धर्म अधर्म की न्यायी अतीन्द्रिय है, अर्थात किसी भी इंद्रियजन्य प्रत्यक्ष के विषय होते नहीं. जसं धर्म अधर्म इंद्रियांचा विषय होत नाही, त्याप्रमाणे विशेष सुद्धा इंद्रियांचा विषय होत
नाही.
ऐसे अतींद्रिय विशेषों की सिद्धी केवल अनुमान प्रमाण करके होवे. अशा अतींद्रिय असणाऱ्या विशेषाची सिद्धी केवळ कशाने होते?
अनुमान प्रमाणाने.
अनुमान प्रमाणाने होते. केवल अनुमान प्रमाण करके ही होवे है. लागलं ता अनुमान का यह आकार है, त्या अनुमानाचा आकार. परमाणु भेद किंचित लिंग ज्ञाप्य भेदत्वात कपाल भेद व्याप्य घट भेदवत हे अनुमान आहे. परमाणु भेद, परमाणूचा इतरापासून भेद, किंचित लिंग ज्ञाप्य, कोणत्या तरी लिंगाने कोणत्या तरी हेतूने तो जाणल्या जाऊ शकतो. भेद का भेद आहे म्हणून.
म्हणून
उदाहरण कपाल भेद ज्ञाप्य घट भेद, कपालाचा भेद आहे म्हणून घटाचा, ह्या घटाहून तो घट भिन्न का?
कपाल भेद आहे.
याचे कपाल वेगळे आणि त्याचे कपाल वेगळे.
कपालाचा भेद आहे.
कपालाच्या भेदावरून जाणल्या जातो तो घट वेगळा आणि हा घट वेगळा.
वेगळा.
अर्थ सजातीय परमाणुओं का जो परस्पर भेद आहे. आता जलाचे परमाणू, पृथ्वीचे परमाणू, त्यांच्यात भेद होण्यासाठी याच्यात पृथ्वीत्व आहे, त्या त्याच्यात जलीयत्व आहे, काही हरकत नाही. पण पृथ्वीचे सुद्धा अनेक परमाणू आहे ना, मग ह्या पार्थिव परमाणूपासून तो पार्थिव परमाणू भिन्न आहे, याच्यासाठी काय तुम्हाला चिन्ह आहे? तर तिथे एकच आहे, त्याच्या ठिकाणी असणारा विशेष.
विशेष.
सजातीय परमाणुओं का जो परस्पर भेद है सो भेद ही किसी लिंग करके ज्ञाप्य होने योग्य है. लागलं. अर्थात किसी हेतु रूप लिंगजन्य अनुमिति ज्ञान का विषय होणे योग्य है. किसी हेतु रूप लिंग, कोणता तरी हेतु स्वरूप असं जे लिंग, त्या लिंगाच्या ज्ञानापासून अनुमिती ज्ञान उत्पन्न होते भेदाची.
लिंगजन्य अनुमिति ज्ञान का विषय होने योग्य है. लागलं कोण? भेद. सजाती परमाणु का जो परस्पर भेद है सो भेद किसी लिंग करके ज्ञाप्य होने योग्य है, अर्थात किसी हेतु रूप लिंगजन्य अनुमिति ज्ञान का विषय होने योग्य योग्य है. भेदरूप होने ते हेतु दिला. जो जो भेद होवे है सो सो किसी लिंग करके ज्ञाप्य होवे. जो जो भेद असतो तो तो कोणत्या न कोणत्या हेतूच्या द्वारेच जाणल्या जातो.
जात.
जैसे उदाहरण, दो घटों का जो परस्पर भेद है, हा घट आणि तो घट परस्परात कसे आहेत? भिन्न आहेत. परस्पर भेद है, सो भेद तीन दो घटों के समवायी कारण रूप कपालों के भेद करके ही ज्ञाप्य होवे. त्या कपाल त्या घटाचे उपादान कारण कपाल वेगळे आणि ह्या घटाचे उपादान कारण कपाल वेगळे. म्हणजे ह्या कपालापासून हा घट उत्पन्न होतो, त्या कपालापासून तो घट उत्पन्न होतो, म्हणून तो घट वेगळा आणि हा घट वेगळा. तैसे सो परमाणुओं का भेद भी भेदरूप होने ते किसी लिंग करके अवश्य ज्ञाप्य होवेगा, भेद असल्याने. तीन सजाती परमाणु के भेद का दूसरा तो कोई ज्ञापक संभवता नहीं. सजाती परमाणु सारे पार्थिव परमाणु आहे, मग त्यांचा परस्परात भेद होण्यासाठी ज्ञापक म्हणून लिंग कोणी दुसरं दिसून येत नाही. मग काय आहे तिथं? विशेष. परिशेषते सो विशेष ही तीन परमाणुओं के भेद का ज्ञापक रूप करके सिद्ध होवे. परिशेष न्यायाने त्या परमाणूंचा भेद सिद्ध करण्यासाठी ज्ञापक रूप म्हणून कोण?
विशेष.
विशेष. दूसरा अनुमान अथवा ता विशेष पदार्थ की इस दुसरे अनुमान करके सिद्धी करणी. विशेष पदार्थाची दुसऱ्या अनुमानाने काय करतात आता?
सिद्धी.
सिद्धी. आकाशनिष्ठा या शब्द समवायी कारणता सा किंचित धर्मावच्छिन्ना कारणतात्वात दंडनिष्ठ कारणतावत. हे अनुमान आहे. पक्ष आकाशनिष्ठा या शब्द समवायी कारणता, आकाशाच्या ठिकाणी राहणारी जी शब्दाची समवायी कारणता, बरोबर.
आकाशनिष्ठा शब्द समवायी कारणता. शब्द समवाय समवायी कारण
पक्ष झाली कोण? समवायी कारणता.
कारणता.
किंचित धर्मावच्छिन्न, किंचित धर्मावच्छिन्नत्व हे काय झालं? साध्य.
साध्य.
किंचित धर्मावच्छिन्न का बरं? कारणतात्वात.
कारणतत्व
कारण जी जी कारणता असते ती ती कोणत्या न कोणत्या धर्माने अवच्छिन्न असते.
असते.
उदाहरण दंडनिष्ठ कारणतावर आहे की नाही?
दंडनिष्ठ कारणतावर
दंडाच्या ठिकाणी कारणता आहे, आहे की नाही? घटनिष्ठ कार्यता निरूपित दंडनिष्ठ कारणता ती जशी दंडत्व धर्माने अवच्छिन्न आहे, तशी आकाशाच्या ठिकाणी असणारी जी शब्दाची समवायी कारणता आहे ती कारणता सुद्धा कोणत्या न कोणत्या धर्माने अवच्छिन्न होण्याला योग्य आहे.
अवच्छिन्न आहे.
अर्थ यह आकाश विषय रही हुई जा शब्द गुण की समवायी कारणता है सा कारणता किसी धर्म करके अवच्छिन्न होने योग्य का कारणता होने ते लागलं. व्याप्ती जा जा कारणता होवे है सा सा किसी धर्म करके अवच्छिन्न ही होवे. जैसे उदाहरण दंड विषय रही हुई घटकी कारणता, दंडाच्या ठिकाणी जी घटाची कारणता दंडत्व धर्म करके अवच्छिन्न होवे.
कारणता
दंडत्व धर्माने काय आहे?
अवच्छिन्न.
अवच्छिन्न आहे.
तैसे सा आकाशनिष्ठ कारणता भी किसी धर्म करके अवश्य अवच्छिन्न होवेगी. ता आकाश वृत्ती कारणता का सो आकाशवृत्ती विशेष ही अवच्छेदक होवे है. आकाशवृत्ती म्हणजे आकाशाच्या ठिकाणी असणारी जी कारणता आणि त्या कारणतेचा कारणता का सो आकाशवृत्ती म्हणजे आकाशाच्या ठिकाणी असणारा कोण विशेष, तोच काय आहे?
विशेष कारण
अवच्छेदक आहे. कारणतेचा अवच्छेदक कोण? विशेष.
विशेष
विशेषी अवच्छेदक होवे है इति. विशेष पदार्थ का प्रयोजन, विशेष पदार्थ का म्हणून मानायचा, कशासाठी, प्रयोजन काय हे सांगतात. ता उक्त लक्षण करिके ता अनुमान तथा अनुमान प्रमाण करिके ता विशेष की सिद्धी रहो. ठीक आहे, लक्षणाने आणि अनुमान प्रमाणाने विशेषाची काय होऊ राहिली?
सिद्धी
सिद्धी. ठीक आहे म्हणे. तथापि ता विशेष पदार्थ के मानने का कौन प्रयोजन है, मानायचा कशासाठी, फल काय, ऐसी शंका के प्राप्त हुए अब ता विशेष पदार्थ के प्रयोजन का वर्णन करे. घटाधिक अवयवी ते आदि लेके द्वनुक पर्यंत, घट अवयवी आहे त्याच्यापासून तर द्वनुकापर्यंत जायचं, म्हणजे घट, कपाल, कपालिका असं करत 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 माग माग पंचनुक, चतुर्नुक, त्रेनुक, द्वनुक असं. घटाधिक अवयवी ते आदि लेके द्वनुक पर्यंत जितने की अवयवी है तीन अवयवियों का तीस तीस कपालाधिक अवयवों के भेद करके ही परस्पर भेद सिद्ध होवे आहे. बरोबर, म्हणजे कसं, तो गट हा गट भिन्न आहे का, त्याचे कपाल वेगळे, याचे कपाल वेगळे, म्हणजे मग ते कपाल आणि हे कपाल वेगळे का एकच, म्हणजे वेगवेगळे का बरं? त्या कपालाला कारण लागणाऱ्या कपालिका वेगळ्या आहेत, कपाली कपालिका म्हणजे कपालाच्या वय, आणि ह्या कपालासाठी लागणाऱ्या कपालिका वेगळ्या आहेत.
वेगळे
मग ह्या कपालिका आणि त्या कपालिका एक का वेगवेगळ्या, असं करत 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 जायचं. कुठपर्यंत जाऊ शकतो आपण? परमाणूपर्यंत. हे हे देणूक त्या देणुकापासून वेगळे आहे, कारण त्या देणुकाला कारण जे परमाणू ते वेगळे, आणि ह्या देणुकाला कारण असणारे परमाणू वेगळे.
वेगळे
पुन्हा प्रश्न, ते परमाणू आणि हे परमाणू एकच आहेत का वेगवेगळे आहेत? आता तिथं तर हे म्हणता येणार नाही ना, परमाणू ह्या परमाणूचं कारण वेगळं आणि त्या परमाणूचं कारण वेगळं, कारण परमाणू नित्य पदार्थ आहे, उत्पन्न होणारा पदार्थ नाहीये, आहे की नाही?
का
मग आता ते परमाणू हे परमाणू भिन्न भिन्न आहे, काय कारण? विशेष तिथं मानावं लागतं. हेच विशेषाचं प्रयोजन आहे. परमाणूमध्ये किंवा नित्यद्रव्यामध्ये भेद करून देण्यासाठी मानला आहे कोण?
दाखवा विशेष.
विशेष. तीच गोष्ट आता इथं सांगतात. तीन अवयव अवयवियों का तीस तीस कपालाधिक अवयवों के भेद करके ही परस्पर भेद सिद्ध है. इस प्रकार घटपटादिकों का भी तीस तीस कपाल तंतु अधिक अवयवों के भेद करके, त्या घटपटाधिकाचा सुद्धा आहे की नाही, त्या त्या कपाल तंतु अधिक अवयव अवयव के भेद करके, अवयवाचा भेद असल्याने ही परस्पर भेद सिद्ध आहे. याते तीन घटपटाधिक कार्यद्रव्य विषय, ता विशेष की कल्पना करी जावे नाही. घट पट इत्यादी जे कार्यद्रव्य आहे त्यांच्या ठिकाणी विशेष मानावा लागत नाही, कारण विशेष मानायचा कशासाठी?
नाही.
भेद सिद्ध करण्यासाठी. आणि जे अवय अवयवी आहेत, कार्यद्रव्य आहेत, घट पट, त्यांचा भेद तर त्यांच्या कारणानेच होऊन जातो, म्हणून तिथं विशेष मानण्याची गरज नाही.
नाही.
और पृथ्वी, जल, तेज, वायु इन चार ही भूतों के जे परमाणु है तथा आकाश, काल, दिक, आत्मा, मन, यह जे पंचद्रव्य है ते परमाणु आकाशादिक नित्य द्रव्य किसी अवयव करके जन्य होते नाही. कोणत्याच अवयवापासून उत्पन्न होत नाही, म्हणून अवयवाच्या भेदाने त्यांचा भेद करता येत नाही, कारण त्यांना अवयवच नाही आहे. या ते तीस तीस अवयव के भेद करके तीन तीन नित्य द्रव्यों का परस्पर भेद सिद्ध होता नाही.
नाही.
लागलं एवढं. और ते परमाणु आकाशादिक नित्य द्रव्य परस्पर अत्यंत संकीर्ण है. अत्यंत संकीर्ण म्हणजे सटे हुए आहे, है की नाही? आकाश, काल, आकाश इथं आहे, मग तिथून चार किलोमीटर काल आहे, मग तिथून चार किलोमीटर का दुसरा दे दिशा आहे, असं आहे का? एकदम सटे हुए आहे परस्पर. हाँ, और ते परमाणु आकाशादिक नित्य द्रव्य परस्पर अत्यंत संकीर्ण है. ऐसे नित्य द्रव्यों का परस्पर किसी भेदक धर्म ते विना भेद संभवता नाही. म्हणून अत्यंत चिटकलेले जे पदार्थ आहेत त्यांचा कोणीतरी भेदक असल्याशिवाय भेद सिद्ध होऊ शकत नाही.
नाही.
भेदक धर्म ते विना भेद संभवता नाही. याते तीन परमाणु आकाशादिक नित्य द्रव्यों को परस्पर भिन्न करने हारा कोई धर्म अवश्य अंगीकार करया चाहिए.
चाहिए.
तहा सत्ता द्रव्यत्व धर्म तो सर्व नित्य द्रव्यों का साधारण धर्म आहे. साऱ्या नित्य द्रव्यात राहतो द्रव्यत्व, म्हणून द्रव्यत्वाला घेऊन किंवा सत्ता जातीला घेऊन त्यांचा परस्परात भेद करता येणार नाही.
नाही.
कारण या परमाणू ते परमाणू भिन्न म्हणजे का सत्ता जाती, पण तिथं बी आहे इथं बी आहे ना, द्रव्यत्व तिथं पण आहे, त्या परमाणूत पण आहे, या परमाणूत पण परमाणूमध्ये पण आहे. म्हणून सत्ता, द्रव्यत्व इत्यादी धर्माला घेऊन भेद करता येत नाही.
नाही.
ता सत्ता द्रव्यत्व धर्म तो सर्व नित्य द्रव्यों का साधारण धर्म है. याते ता सत्ता द्रव्यत्व धर्म करके म्हणजे या धर्माच्या द्वारे भी तीन नित्य द्रव्यों का परस्पर भेद सिद्ध होवे नाही. लागलं एवढं. असाधारण धर्म ही ता भेद का साधक है. मग आता भेदाला सिद्ध करणारा कोण?
प्रसाद.
कोणीतरी असाधारण धर्म. परिशेषते तीस तीस नित्यद्रव्य वृत्ती त्या त्या नित्यद्रव्या ठिकाणी असणारा सो विशेष ही तीस तीस नित्यद्रव्य कु दुसरे नित्यद्रव्य ते भिन्न करणे हारा सिद्ध होवे. नित्यद्रव्याला भिन्न इतर इतरापासून भिन्न करण्यासाठी कारण कोण? विशेष.
विशेष.
भिन्न करने हारा सिद्ध होवे. यद्यपि पार्थिव परमाणुओं को जलादिको के परमाणु ते भिन्न करने हारा गंध गुण है, है की नाही? कारण पार्थिव परमाणु ठिकाणी गंध गुण आहे, जलीय परमाणु ठिकाणी नाही आहे. म्हणून जलीय परमाणू पासून पार्थिव परमाणू भिन्न आहे, कारण गंधगुण वाले आहेत म्हणून. हे ठीक आहे म्हणजे पर्यंत गंधगुण आहे तथा पृथ्वीत्व जाती पण आहे. तथा जलीय परमाणुओं को पृथ्वी अधिक परमाणु ते भिन्न करने हारा शीत स्पर्श, कुठं? जलीय परमाणूच्या ठिकाणी.
ठिकाणी.
तथा जलत्व जाती है. तथा तेजस परमाणुओं को तीन पृथ्वी आदि को के परमाणु ते भिन्न करने हारा कौन? उष्ण स्पर्श तथा तेजस्व जाती है.
उष्ण स्पर्श. जाती.
तथा वायवीय परमाणुओं को तीन पृथ्वी आदि को के परमाणुओं ते भिन्न करने हारा कौन? अपाकज अनुष्णाशित स्पर्श तथा वायुत्व जाती है.
स्पर्श.
तथा आकाश को परमाणु आदि को ते भिन्न करने हारा शब्द गुण है. तथा आत्मा को तीन परमाणु आदि को ते भिन्न करने हारा हरे ध्यानाधिक गुण है.
गुण.
तथा आत्मत्व जाती है आत्म्यामध्ये. तथा मन को तीन परमाणु आदि को ते भिन्न करने हारी कौन? मनस्त्व जाती है.
मनस्त्व जाती.
या ते विजातीय नित्य द्रव्यों के परस्पर भेद वास्ते ता विशेष का अंगीकार संभवता नहीं. विजातीय जे द्रव्य आहे त्यांच्यामध्ये जो परस्परांचा भेद आहे त्या भेदाला सिद्ध करण्यासाठी विशेष मानण्याची गरज नाही आहे. विशेष का अंगीकार संभवता नहीं. तथापि पृथ्वीत्व रूप करिके सत पृथ्वीत्व रूप करिके सत्ता जाती सॉरी तथापि पृथ्वीत्व रूप करिके सजातीय जे पार्थिव परमाणु आहे, आहे की नाही?
सजाती.
अनंत आहे ना पार्थिव परमाणू, तसे जलीय परमाणू पण अनंत आहे आणि त्यांच्या ठिकाणी साऱ्याच ठिकाणी पृथ्वी जाती आहे. मग आता हा पार्थिव परमाणू त्या पार्थिव परमाणूपासून भिन्न आहे हे सिद्ध करण्यासाठी तिथं पृथ्वीत्व धर्म उपयोगाचा आहे का?
नाही.
नाही आहे. गंधगुण उपयोगाचा आहे का? नाही. पृथ्वी जाती उपयोगाची नाही, गंधगुण सुद्धा उपयोगाचा नाही आहे.
नाही.
तथापि पृथ्वीत्व रूप करके सजातीय ते पार्थिव परमाणु है, तीन पार्थिव परमाणुओं का परस्पर भेद ता गंध गुण करके तथा पृथ्वीत्व जाति करके संभवता नहीं.
नाही.
जिस कारण ते ज्या कारणाने की सो गंध गुण तथा पृथ्वीत्व जाती, बराबर गंध गुण आणि पृथ्वीत्व तीन सर्व पार्थिव परमाणु विषय साऱ्या पार्थिव परमाणु ठिकाणी ती राहते.
जाती. राहत.
इस प्रकार त्याच रीतीने जलत्व रूप करिके सजातीय जे जलीय परमाणु, साऱ्यामध्ये जलीय काय जलत्व जाती आहे तर जलीय परमाणु, तीन जलीय परमाणुओं का परस्पर भेद ता शीत स्पर्श करके तथा जलत्व जाती करके संभवता नहीं है की नाही? शीत स्पर्श किंवा जलत्व जाती याने भेद करता येत नाही, कारण जलीय परमाणु अनंत आहेत ना. जिस कारण ते ते सर्व जलीय परमाणु तथा शीत स्पर्श वाले है, ता शीत स्पर्श वाले हैं तथा जलत्व जाति वाले हैं.
जाती वाले.
इस प्रकार तेजस्व रूप करके सजातीय जे तेज परमाणु है तीन तेज परमाणुओं का भी परस्पर भेद ता उष्ण स्पर्श करके तथा तेजस्वाती करके संभवता नहीं.
नाही.
जिस कारण ते का बरं? जिस कारण ते सर्व तेजस परमाणु ता उष्ण स्पर्श वाले ही है, है की नाही? ज्या कारणाने ते सर्व तेजस परमाणु कसे आहे?
उष्ण
उष्ण स्पर्श वाले आहे. तथा तेजस्व जाति वाले ही है.
जातीवाले
इस प्रकार वायुत्व रूप करके सजातीय ते वायवीय परमाणु है, तीन वायवीय परमाणुओं का भी परस्पर भेद ता अपाकज अनुष्णाशी स्पर्श करके तथा वायुत्व जाति करके संभवता जिस का बरं?
नहीं.
जिस कारण ते सर्व वायवी परमाणु तथा अपा अपाकज अनुष्णाशी स्पर्श वाली है. सारे वायवी परमाणु कसे आहे?
अपाकज अनुष्णासी
अपाकज अनुष्णाशी स्पर्श वाले तथा वायुत्व जाती वाले ही है.
जातीवाले
इस प्रकार अशा रीतीने आत्मत्व रूप करके सजातीय जे आत्मा आहे, जीवात्मा, साऱ्यामध्ये आत्मत्व जाती आहे. इस प्रकार आत्मत्व रूप करके सजातीय जे आत्मा है, तीन आत्माओं का भी परस्पर भेद तीन ज्ञानादिक गुणों करके तथा आत्मत्व जाती करके संभवता
नहीं.
लागलं एवढं. जिस कारण ते ते सर्व आत्मा ती ज्ञानादिक गुणों वाले तथा आत्मत्व जाती वाले है. इस प्रकार मनस्त्व करके सजातीय जे मन, मनस्त्व जातीने सजातीय कोण? सारे मन, साऱ्या मनामध्ये मनस्त्व जाती आहे ना.
मन
इस प्रकार मनस्त्व करके सजातीय जे मन है, तीन सर्व मनों का भी परस्पर भेद ता मनस्त्व जाती करके संभवता नाही.
नहीं.
कारण या मनापासून ते मन भिन्न म्हणे काहून? याच्यात मनस्त्व जाती आहे म्हणे कसं काय? याच्यात जशी मनस्त्व जाती तशी त्या मनात सुद्धा मनस्त्व जाती आहे. म्हणून मनस्त्व जातीला घेऊन तुम्हाला त्या मनापासून ह्या मनाचा भेद सिद्ध करता येत नाही.
नाही.
जिस कारण ते ते सर्व मन ता मनस्त्व जाती वाले ही है. याते तीन सजातीय परमाणु अधिक नित्य द्रव्यों का परस्पर भेद करने वास्ते सो विशेष पदार्थ अवश्य अंगीकार कर्या आणि म्हणून विशेष मानावा लागतो.
चाहिए ला
ता विशेषते विना तीन सजातीय परमाणु अधिको का सो परस्पर भेद सिद्ध होता नाही.
नहीं.
विशेष मानल्याशिवाय त्या सजातीय परमाणूंचा परस्परामध्ये भेद सिद्ध होऊ शकत नाही.
नाही.
यही ता विशेष पदार्थ के अंगीकार करने का काय आहे प्रयोजन है किती, आणि याच्यासाठीच विशेष मानावा लागतो.
ला
इहा केई ग्रंथकार तो यह कहे है काय, ईश्वर विषय जो नित्य ज्ञान है सो नित्य ज्ञान ही ता ईश्वर को जीवात्मा ते भिन्न करे. कारण जीवात्म्याच्या ठिकाणचं ज्ञान अनित्य आणि ईश्वराचं ज्ञान नित्य आहे, म्हणून ईश्वर हा जीवात्म्यापासून भिन्न आहे.
नित्य भिन्न
और आकाश विषय जो शब्द गुण है सो शब्द गुण ही ता आकाश को दूसरे परमाणु अधिक नित्य द्रव्य ते भिन्न करणे हारा आहे. बरोबर, आकाशाला भिन्न करणारा कोण? आकाशाच्या ठिकाणी असणारा शब्दगुण.
शब्दगुण.
याते ता ईश्वर विषय तथा आकाश विषय सो विशेष अंगीकार करना निष्फल आहे, असं काही ग्रंथकार म्हणतात.
निष्फळ.
ठीक आहे, म्हणजे नित्यद्रव्याच्या ठिकाणी तुम्ही विशेष माना, पण ईश्वराच्या ठिकाणी मानू नका आणि आकाशाच्या ठिकाणी मानू नका, बाकीच्या नित्यद्रव्याच्या ठिकाणी माना, असं काही ग्रंथकारांचं मत आहे.
नका.
त्याच्यावर नवीन नाही काय म्हणतात पहा, ह्या नवीन नाही आहे तो यह काय आहे ता विशेष पदार्थ विषय कोई भी प्रमाण प्रमाण नहीं है.
नाही.
विशेष मानण्यासाठी काय नाही आहे?
प्रमाण नाही.
प्रमाण नहीं है. तथा ता विशेष पदार्थ के अंगीकार करने का कोई प्रयोजन भी नहीं है. किंतु मग जैसे प्राचीनों ने तीन विशेषों को काय मानलंय?
स्वरूप.
स्ववृत्ती धर्म ते विनाही, म्हणजे स्वतःच्या ठिकाणी कोणता धर्म राहत नाही कुठं विशेषाच्या ठिकाणी, तरी सुद्धा ते काय आहे इतरालाही वेगळं करून दाखवतात आश्रयाला, स्वतः वेगळे होतात, आहे की नाही?
ठिकाणी. व्यावर्तक.
जसं मानलंय की नाही त्याप्रमाणे स्ववृत्ती धर्म ते विनाही स्वतः व्यावर्तकपणा मान्य आहे विशेषांच्या ठिकाणी.
ठिकाणी.
तैसे तीन परमाणु अधिक नित्य द्रव्यो को ही स्वतः व्यावर्तकपणा संभव होई सके, आहे की नाही? मग ते परमाणू जे जसे पार्थिव परमाणू सारे आहे, पण त्या परमाणू ठिकाणीच स्वतःच्या ठिकाणी प्रत्येका ठिकाणी काय आहे असं एक वेगवेगळं महात्म्य आहे की ते इतरापासून स्वतःला वेगळं करून घेतात, तिथं विशेष मानण्याची काही गरज नाही आहे, आहे की नाही?
इतरांमध्ये
असं तैसे तीन परमाणु अधिक नित्यद्रव्य को ही काय स्वतः व्यावर्तकपणा, जसा स्वतः व्यावर्तकपणा विशेषाच्या ठिकाणी आहे की त्या विशेषाच्या ठिकाणी तुम्ही जाती वगैरे काही मानलेली नाही, तरी पण तसंच आम्ही काय करू, प्रत्येक परमाणू ठिकाणी काय आहे स्वतः व्यावर्तकपणा स्वभाव सिद्ध आहे असं मानू, विशेष मानण्याची गरज नाही.
नाही. नाही.
याते ता विशेष मानने का कोई भी प्रयोजन नहीं है. इति लागलं. गौतम मुनि के शास्त्र को वैशेषिक कहने का कारण, ठीक है ना, क्यों यह विशेष पदार्थ सप्त पदार्थवादी कणाद मुनि ने अंगीकार करे है, षोडश पदार्थवादी गौतम मुनि ने तथा अन्य शास्त्र वालों ने यह विशेष पदार्थ अंगीकार कर्या नाही. विशेष पदार्थाला कोण मानतं?
फक्त गौतम कणाद मुनी.
कणाद मुनी. कणाद मुनी मानतात, आहे की नाही? बाकीचे न्यायशास्त्रकार जे गौतम तेही मानत नाही, बाकीचे शास्त्रकार पण मानत नाही.
नाही.
या कारण तेही ता कणाद मुनी प्रणीत शास्त्र कु विशेष शास्त्र गए आहे. म्हणून कणाद मुनी प्रणीत जे शास्त्र आहे त्याला काय म्हणायचं?
विशेष.
विशेष शास्त्र. विशेष शास्त्र त्याचंच रूप बनलं वैशेषिक शास्त्र.
वैशेषिक शास्त्र.
इथं जे पद आलंय ना, हा पूर्ण पंक्ती वाचून घेऊ. या कारण ते ता कणाद मुनी प्रणीत शास्त्र को विशेष शास्त्र कहे तथा इस मत के अनुयायी ग्रंथकारों को, है की नाही? विशेष शास्त्र कणाद मुनी प्रणीत शास्त्र आणि त्या शास्त्राचं अनुसरण करणारे जेवढे ग्रंथकार ग्रंथ त्या साऱ्यांना काय म्हणायचं? वैशेषिक.
वैशेषिक शास्त्र.
तथा इस मत के अनुयायी ग्रंथकारों को वैशेषिक कहे है. लागलं. इति विशेष पदार्थ निरूपणम समाप्तम. अशा रीतीने इथे विशेष पदार्थाचे निरूपण समाप्त होतं. पण आता जी दोन चार ओळीवर शीर्षक आलंय ना, गौतम मुनी के शास्त्र को वैशेषिक कहने का कारण, मला वाटतं ते असं असावं काय, कणाद मुनी के शास्त्र को वैशेषिक कहने का कारण. कारण गौतम मुनीच्या शास्त्र थोडी वैशेषिक म्हटलेलं आहे, म्हणून गौतम शब्द खोडून कणाद लिहायचं. कणाद मुनी के शास्त्र को वैशेषिक कहने का कारण. झालं ना जी. इति विशेष पदार्थ निरूपणम समाप्तम. अशा रीतीने इथे विशेष पदार्थाचं निरूपण समाप्त होतं. तात्पर्य द्रव्य, गुण, कर्म, सामान्य, विशेष, पाच पदार्थाचं निरूपण झालं. आता राहिलं कोण? समवाय आणि अभाव. याचा विचार आपण उद्या करू. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
ओम शांती शांती शांती.
शांती शांती.